नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. श्री. नवनाथ चांगदेव कोटकर यांना शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक Yuva Dhyeyaचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात मुक्काम पोस्ट अंभोरे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील श्री नवनाथ चांगदेव कोटकर यांना ध्येय राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर झाला. ते झोळेश्वर आदर्श ग्रामविकास विद्यालय, झोळे गणेश वाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे कार्यरत असून 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी कार्यरत असलेले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना मिळविण्यासाठी केलेले प्रयत्न तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, तसेच परिसरातील गोरगरीब लोकांचे प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न केला इत्यादी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर झाला. सदर पुरस्कारांचं वितरण दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्री नवनाथ चांगदेव कोटकर यांना ध्येय राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.